नमस्कार मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री नफिसा अली यांना दोन हजार अठरामध्ये कॅन्सरचं निदान झालेलं आणि त्यावर त्यांनी मातसुद्धा केलेली. अशातच आता नफिसा यांना पुन्हा कॅन्सरचं निदान झालंय. अशातच आता नफिसा यांनी त्यांच्या आजारपणाबद्दल सांगितलं असून डॉक्टर सुद्धा कॅन्सरचं निदान करताना चुकले होते असंही त्यांनी सांगितलं आहे. एका मुलाखतीमध्ये नफिसा यांनी सांगितलं की मला माहीत होतं की माझ्या शरीरात काहीतरी गडबड आहे. मी गोव्यात दररोज चालायचे, पण अचानक मला थकवा जाणवू लागला. तेव्हा मला समजलं की काहीतरी साधी गोष्ट नाहीये. नंतर त्या डॉक्टरांना भेटल्या, पण डॉक्टरांनी त्यांना हा काही गंभीर आजार नसल्याचं सांगितलं. पुढे नफिसा यांनी सांगितलं की मी पुन्हा रेडिओलॉजिस्टकडे गेले आणि त्यांना माझे स्कॅन पुन्हा तपासण्याची विनंती केली. मी रडत म्हणाले, मला माहीत आहे की काहीतरी गडबड आहे. त्यानंतर नफिसा यांना टीबी असल्याचं निदान झालं, पण तरीही त्यांना विश्वास बसत नव्हता. त्यानंतर त्यांनी पीईटी स्कॅन करायला सांगितलं. नफिसा म्हणाल्या, रिपोर्ट्स पाहिल्यावर डॉक्टरांकडे बोलायला काहीच नव्हतं. मी त्यांच्याबरोबर पैज लावली होती की मला टीबी नाही. पैज जिंकल्याने मी त्यांच्याकडून प्रत्येकी पाच रुपये घेतले. रिपोर्ट्स पाहून त्यांना दुःख झालं, पण मी यावर मात करेन असे त्यांना म्हणाले. पुढे कॅन्सरबद्दल नफिसा म्हणाल्या की मी हसले. डॉक्टरांनी मला सांगितलं की उशीर झाल्यामुळे कॅन्सर पसरला आहे. मी म्हणाले ठीक आहे, मी लढेन. तेव्हा मी तिसऱ्या स्टेजला होते आणि आता चौथ्या स्टेजला आहे. माझ्या पहिल्या केमोथेरपीनंतर बारा दिवसांनी जेव्हा मी माझ्या केसांमधून हात फिरवला तेव्हा खूप केस हातात आले. त्यावेळीही मी कॅन्सर आहे हे स्वीकारलं. मी रडत म्हणाले, मला आता खरंच कॅन्सर आहे. मी नुकतीच ऑस्ट्रेलियाहून परतले होते. तीन वर्षापूर्वी पुन्हा एकदा कॅन्सर झाल्याचं आढळलं. उपचार केले, पण नियमित पीईटी स्कॅन नंतर डॉक्टरांनी सांगितले की हा चौथ्या स्टेजचा कॅन्सर आहे, त्यामुळे तो बरा होऊ शकत नाही. डॉक्टरांनी केमोथेरपी सुचवली. ही एक अतिशय विषारी प्रक्रिया आहे. मला ती अजिबात आवडत नाही, पण मला ती करावी लागली. मी माझ्या शरीराशी बोलते आणि त्याला प्रवासाचा आनंद घेण्यास सांगते. कॅन्सर पूर्णपणे नष्ट करायला सांगते, असं कॅन्सरग्रस्त अभिनेत्री नफिसा अली म्हणाल्या.